कवठेसार येथे नवागत विद्यार्थ्यांचे उत्साही स्वागत. कवठेसार येथील विद्यामंदिर कवठेसारच्या पहिलीत प्रवेश करणाऱ्या नवोदित विद्यार्थ्यांचे स्वागत. गावातील प्रमुख मार्गावरून ढोल ताशांच्या वाजंत्रीसह मोठे उत्साहात मिरवणुकीसह स्वागत करण्यात आले.
यावेळी पहिलीच्या वर्गाचे फीत कापून नवोदित विद्यार्थ्यांना वर्गात प्रवेश केला. यावेळी प्रज्वल व त्यांच्या पालकांचा सन्मान सत्कार शाळेच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्या स्वाती भोकरे या होत्या. स्वागत मंजुळा भोसले, प्रास्ताविक बीडी माने, सूत्रसंचालन सुरेखा कवठेकर आणि आभार एम डी ढबू यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते मौला लतीफ, गजानन शेटके व एन बी गावडे यांनी केलं. यावेळी माजी सरपंच बाळासो कुरणे, विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.